ओबीसी आंदोलन आता वाढत चाललेलं आहे आणि मोठ्या संख्येला लोक रस्त्यावर उतरत आहेत असं सगळं नियोजन सुरू आहे तुम्ही कोणाचं काय निवेदन सुरू आहे हे मला नाही सरकारचं काय निवेदन सुरू आहे सरकारनं काय ठरवून सांगितलं याबद्दल मला नाही माहिती आम आमचं ध्येय क्लिअर आहे आमच्या लक्षात आलंय कोणत्या आंदोलन कशासाठी आमचा फोकस क्लिअर ठेवला आता आम्ही की ओबीसीतून आरक्षण आपल्या लढ्यावर आपण लक्ष द्यायचं कोण काय बोलत त्यांच्याकडे लक्ष द्यायचं काल गिरीश महाजन की सगळे सोयरी करणं शक्य नाही आज प्रकाश आंबेडकर जे तुमचे सतत पाठीराखे होते ते म्हणतात की मराठ्यांना वेगळं आरक्षण द्यायला पाहिजे वेगळ्या प्रवर्गातून पण कोणत्या ओबीसीतून वेगळा प्रवर्ग करून की पन्नास टक्क्याचे वर म्हणलेत वेगळा प्रवर्ग कसा म्हणलेत पण हे महत्वाचं आहे ओबीसीतून पन्नास टक्क्याचा आताच वेगळा प्रवर्ग करून द्या म्हणलेत का कस तर ठीक आहे त्यांनी काय म्हणावं ते त्यांचा भाग आहे आम्हाला आमची जे हक्काच आहे हे बघा मी तुम्हाला क्लिअरच सांगतो की मराठा समाजाचं आरक्षण हे ओबीसी आरक्षणात हो येईल ते कोणाचं हिसकावून घेत नाही सगळ्यात महत्वाचं पन्नास टक्के जवळ द्या खाली द्या म्हणण्याची आवश्यकताच नाही कारण एकतर जाहीर हीत आहे की देश स्वातंत्र्य नव्हता त्याच्या आधीपासूनच मराठींचं आरक्षण आहे आणि ते कागदपत्री व्यापारला दुसरी गोष्ट जी ओबीसीची यादी झाली आरक्षण देण्याची त्या त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुंडी एकच ह्या कायदेशीर बाजू बाजूया तरीही आम्हाला आरक्षण नाही आम्ही कोणचं आरक्षण वेगळं मागतोय वे? आमचं आहे ते रेकॉर्डला जे ते आम्ही आरक्षण मागतोय ते आम्ही घेणार कोणी काही म्हणलं तरी आमचा रस्ता क्लिअर आहे आम्ही ओबीसीतून घेणार आहे आणि जे रेकॉर्ड आहे त्यानुसार घेणार मग जर आता हैदराबादचं है गॅजेट आहे जर मराठा रेकॉर्डनं स्वातंत्र्य होण्याच्या आधीपासून ओबीसी आरक्षणात आहे ते, ते आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय सोडणार नाहीयेत ना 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 ना। त्र्याऐंशी क्रमांकाला जी ओबीसीची आधी आहे त्याच्यात जर मराठा आणि कुंबी एकच आहे ते घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाहीयेत ना ना ना। जे कायद्यानं आम्हाला आरक्षण दिलंय ते घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाहीत ना ना ना। त्यांनी ना कितीही सांगितलं आम्हाला धक्का लागतो नाही लागत आम्ही तुमच्या अगोदर आरक्षणात आहे ते वीस शंभर वर्ष त्यामुळे आम्ही ते घेणार आहेत उगच इकडे शक्ती वायाला घालण्यापेक्षा तुमच्या आरक्षण मागण्यात तुम्ही शक्ती वायाला घाला तुमचे पोर मोठे होते इकडे शक्ती घालून कोण उपयोग नाही आणि राजकीय स्टंट करून तर उपयोगच नाही ना कारण आम्ही ते मिळवणार आणि महाजन साहेब काय म्हणले त्यापेक्षा त्यांनी जे सांगितलंय त्यावेळेस की मराठा आणि कुंडा कायदा पारित करायला आधार लागतो तसंच सत्तावन्न लाखाच्या नोंदी आहेत त्या करा, करा। त्र्याऐंशी क्रमांकावरती मराठा आणि कुणबी हे कायदे ते द्या जर आता म्हणतातच असते की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी टिकणार नाही याचा अर्थ त्यांना आतापासूनच त्यांचा डाव दिसतो की टिकू द्यायचा आमचं हक्काचं आरक्षण हैदराबाद संस्थांचं द्या मराठा आणि कुणबी एका त्र्याऐंशी क्रमांकाला ते द्या आम्ही याच्यापासून आता हटणार नाही एका दिवशी असं दिसतंय की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी देऊन उडवण्याचा डाव सरकारचा टाकलाय जसं की आमच्या विरोधात सरकारनं आंदोलन उभा केलं जातात नवीन तसंच सगळ्या सोयऱ्याला सुद्धा कोर्टात टाकायचं आणि सगळ्या सोयऱ्याची केलेली अंमलबजावणी ही टिकणार नाही हे आधीच सांगून बहुतेक ते शंभर टक्के ते उडवणार आहे मग आमचा हक्काचा असणार आम्हाला द्या सरसकट मराठ्यांना मराठा आणि कुणबी आहे म्हणून आरक्षण देऊन टाका कारण तसं कायदा सांगत सगळे शक्य नाही असं ते म्हणतात एकीकडे शक्य नाही म्हणण्यापेक्षा ते देणार आहेत आणि तेच उडवणार त्याचा अर्थ असाच होतो जसं की त्यांनी तेरा टक्के आरक्षण दिलं होतं घातलं पण त्यांनीच सोळा टक्के आरक्षण दिल होतं त्यांनीच घातलं आता हे दहा टक्के दिलं बघा डाव सांगतोय मी हे जाणून बुजून माझ्या मराठा समाजाला माहित होणं गरजेचं आता दहा टक्के आरक्षण दिलं देण्याच्या अगोदरच याचिका दाखल झाली होती आरक्षण देण्याच्या अगोदरच याचिका दाखल केली होती रद्द करण्यात यावं म्हणून तसं देणार पण हेच आहेत आता सगळ्या सोयऱ्यांचं आणि उडवणार सुद्धा हेच हे क्लिअर झालं आता कारण पुन्हा एकदा मराठ्यांना गोड बोलून सरकारनं दोन्हीकडून बी डाव साधायचं सुरुवात केली मराठा ओबीसी वाद लावून मोकळे झाले आणि आता सगळे स्वयऱ्याची अंमलबाजवणी द्यायचं म्हणायचं ओढवायचं हे काम त्यांचं आमचं हक्काचं आरक्षण आहे हैदराबाद संस्थांमध्ये ते द्या त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच हे कायद्याने सांगितलेलं आहे ते द्या नसता तुम्हाला सुट्टी नाही तुम्हाला वाटत असं ना आम्ही आतापासूनच धावसा द्यायलो ते टिकणार नाही मग मराठी माग सरकत येईल आम्ही माग सरकत नाही सगळं घेतल्याशिवाय कोणी कोणाला आंदोलन करायचं कोणाला नाही करायचं त्याचा भाग आहे तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा तुम्हाला अधिकार आहे आमच्या पद्धतीनं आम्ही करणार पण आरक्षण मात्र ओबीसीतून घेणार आहे त्याशिवाय सरकारला सुट्टी देत नाही मग वेळ प्रसंगी दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायची का दोनशे अठ्याऐंशी पाडायची याच्यावर मराठी निर्णय घेणार पण तुम्हाला मग घरी पाठविणार काहीतरी चाचणी सर्वे पण केलेला आहे काही जागांवर ते काय सुरू <coughs> आहे का नसाव सुरू सगळ्याच्या चाचण्या सुरू झाल्यात कुणी तर आधीच दाखवायला लागलं मी येणार आहे म्हणून मग आम्ही काय कच्चे आहेत का आम्ही काय करू नये तुम्ही जर असं सांगायला लागले एकूण देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगायचं आपण असं करूयात आणि दुसरीकडून त्यांच्याच ते पियांद्या सुद्धा मे असल्यासारख्या जोडीतला मित्र त्यांनी सांगायचं सगळ्या शिवराय उडीणारे ते पियांद्या सुद्धा मी होते ना दोघ जण ते मित्र लय दोघं पोहे खात होते रात्री दोघ जण तसं त्यातल्या एका मित्राने सांगायचं आम्ही तुमच्या पाठीशी आहेत आणि फडणवीस साहेबांवरती मी कालही शब्द वापर आधी वापरलं की आता पुन्हा एकदा मराठ्यांनी विश्वास टाकला मग त्यांचा मित्र जर म्हणतो ते उडणार याचा अर्थ ती उडीणार आहे उडणार नाहीये सगळ्या स्वऱ्याची अंमलबाजावणी उडणार नाही पण ते उडीणार शंभर टक्के आजच सांगतो मी ते उडीणार त्यापेक्षा आमचं भविष्यातला हक्काच असणार आरक्षण सकट मराठ्यांना कुण मी म्हणून आरक्षण द्या ज्याला घ्यायचं ती घेतील आता कोकणातले म्हणते आम्हाला नको ते घेणार नाहीत इथे का जोर जबरदस्ती नाही बरं मराठा आणि कुणबी एक हे सिद्ध करायला काय पाहिजे तुम्हाला व्यवसाय मराठ्यांचा शेती आहे व्यवसायावर जर आधारित तुम्ही आरक्षण दिलंय बाकीच्यांना तर मराठ्याला का नाही विदर्भातल्या मराठ्यांना त्यांचा व्यवसाय शेती म्हणून तुम्ही आरक्षण दिले तर मराठवाड्यातल्या मराठ्यांचा व्यवसाय काय नेमका शेतीच आहे ना फक्त पूर्वीचे आडाणी लोक होते ते शेतीला कुणबी म्हणायचे आणि आता सुधारित शब्द त्यांना शेती आला म्हणून तुम्ही मराठ्यांना देणार नसाल तर हा मराठ्यांवरती अन्याय व्यवसायाच्या आधारावरती आरक्षण दिलं गेलं मग विदर्भातल्या मराठ्यांना कोकणातल्या पठार भागावरती जर कुणबी करणारा म्हणजे शेती करणाऱ्याला जर आरक्षण दिले तर मराठवाड्यातल्या राहिलेल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही मराठ्यांना राहिलेला का आरक्षण दिलं गेलं नाही पाहिजे सरकार विरोधात मग आता तुमची रणनीती तयार झाली आहे ना ते, ते, ते ना सर्वे केले निवडणुका लढायची तयारी आहे मी जाहीर सांगितलं त्या दिवशी त्यांना आम्हाला राजकारणात जायचं नाहीये मलाही नाही माझ्या समाजाला सुद्धा नाही तो आमचा रस्ताच नाही पण तुम्ही नाही दिलं तर आमच्या पुढे पर्याय का कोणी पण सांगा तुम्ही सुद्धा आम्हाला आमच्या समोर पर्याय काय त्यांनी जर तेरा तारखेपर्यंत नाही दिलं तेरा त्यानंतर ठरवू आम्ही मराठा समाज बसून काही तयारी सुरू होईल हो का नसू नाही नाही मग कशी बघा आता कशी सांगितलं टक्क तुम्ही तर वाप मग आधीच पुढचं गाबा उघड करायला देत काय कालकाला आधीच सांगत नसते बाजारात मांडल्यावर दाखीत असते तुम्ही म्हणतात की आम्ही उमेदवार पण पण म्हणाले की आम्ही आता उमेदवारांची तुम्ही सतराशे करा ना आम्हाला काय करायचं सतराशे उमेदवार टाका आम्हाला काय करायचं तुमचं तुम्ही बघा आमचं आम्ही बघतो तुम्हाला लोकशाहीनं अधिकार दिला तुमच्या पद्धतीने तुम्ही आंदोलन करा आम्ही त्यांना दुसत नाही देतो त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यावर बोलत नाही आम्ही त्यांना विरोधक मांडलेला नाही विरोधक दुसराच आहे एक बसला आहे एक मुंबईत बसलाय आम रात्री इथं आमच्याकडून होतो दुसऱ्या दिवशी परत त्यांच्याकडून होतो ते स्टंट आहेत सगळे हरकत नाही काय म्हणायचं म्हणू द्या इथं आमचं क्लिअर आहे माझ्यावर बोलण्याची माझ्यासोबत तूच कोणी मला माहित नाही तू मला सांगायला गप्पा आणायचं काय आपण आपलं आंदोलन करावं अधिकार दिलाय लोकशाही आंदोलन करावं बेस्ट पैकी आम्ही आमचं करतोय समाजाला मिळून देण्यासाठी बाकीच्या शेंगा ठोकून आली आम्ही विरोधक मानत नाही त्याच्यामुळे काय असतं आपण आपण आपल्या पद्धतीने आंदोलन केलं पाहिजे प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की धारांगी पाटील यांच्याशी बोलत असताना तुम्हाला असं बोलताना म्हणाले म्हणे सगळेची व्याख्या तुम्ही करून दिली पाहिजे जोपर्यंत नेमकी व्याख्या होत नाही तो तोपर्यंत काहीच कळत नाही असं तुम्हाला म्हणाले होत का हो आणि आम्ही त्याच वेळेस दिली आम्ही वाशीला तेच सांगितलं अगोदरही तेच दिलं आमच्या व्याख्याप्रमाणाने आम्ही रोज सांगतो सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आम्ही दिल्याप्रमाणे घ्या तरच आम्हाला मान्य आहे त्या दिवशी सुद्धा शंभूराजे देसाई साहेबांना सुद्धा तुमच्या समोर सांगितलं त्यानंतर सामंत साहेब आले होते त्या दिवशी सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं आम्ही दिलेले व्याख्याप्रमाणे घ्या नसता आम्हाला ते मान्य नसणार हैदराबादचं गॅजेट घ्या त्यावेषी तुमच्या समोर त्यांनी सांगितलं की आमची एक टीम हैदराबादला आम्ही पाठवतोय म्हणजे आम्ही त्यांना आहे पण ते जर टाळणार असले तर त्याला आमचा नावे आणि आम्हाला नऊच्या नऊ मागण्या तेराच्या आत पाहिजे तुम्ही तेरा नंतर एखादी देणार असाल तर ती सुद्धा आम्हाला मान्य नाही प्रकाश आंबेडकर तुमच्याशी बोलताना असं म्हणाले तुम्ही म्हणताय की व्याख्या झालेली आहे तुम्ही सांगितलेली व्याख्या आहे पण त्यांचं असं म्हणणं आहे की कुटुंबाची व्याख्या जशी कायद्याने शब्दबध केलेली आहे तशी सगळे व्याख्या केलेली नाही जोपर्यंत नेमकी व्याख्या होत नाही तोपर्यंत हे काय आहे नेमकं कळत नाही असं त्यांचं म्हणणं आहे म्हणजे तुमच्याशी बोलताना एक आणि आता बोलताना त्यांच्याबद्दलच नाही बोलणार मी कारण मी प्रत्येक वेळेस तेच सांगतो की आपण त्यांच्याबद्दल आदर करतो म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता राजगादीला एक दिला होता छत्रपतींना आणि त्यांना याबद्दल ज्या माणसाबद्दल आपण जास्तीचा सन्मान करतो त्या माणसाकडून एखादा शब्द जरी चुकला तरी आपण बोलायचा नसतं कारण आपण सन्मान करतो आणि त्या शब्दावरती मी दहा महिन्यापासून ठाम परंतु मी सरकारला सांगताना सांगितलं होतं त्यावेळी सचिव सुद्धा होते की तुम्ही घेतलेली व्याख्या आम्हाला मान्य नाहीये मी आजही ते जाहीरपणानं सांगतो त्यावेळेस भांगे साहेबांपासून मंगल प्रभात लोडा दीपक केसरकर साहेबांपासून वाशीमध्ये सगळे बसलेले होते मला ही मान्य नाहीये तुम्हाला ही व्याख्या चेंज करावी लागणार आहे नसता तुम्हाला जर ही व्याख्या ठेवायची असली सगळ्या सोयऱ्यांची तर अब करड अशा करा तुम्ही पण आम्ही दिलेल्या व्याख्या राज्यातून आलेल्या काय हरकती आमच्याकडून आलेल्या मराठा समाजाकडून त्यांच्यातल्या काही जर तुम्हाला योग्य वाटत असल्या तर त्या पण घ्या परंतु आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणच घ्यावं लागणार आहे तुम्ही प्रत्येक वेळेस जर अशीच जोर जबरदस्तीनं काढल्यासारखी जर आधी सूचना काढणार असाल तर ती आम्हाला मान्य नाही कारण मग ते टिकणार नाही हे त्याच वेळेस सांगितलेलं आहे आणि आज पुन्हा एकदा शंभूराजे देसाई साहेबांना मी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो की आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे घ्या नसता ते पुन्हा टिकणार नाही तर माझ्या समाजाचं वाटलोय आणि हैदराबादचं गॅजेट हे तेरा तारखेच्या आधी घ्या बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सातारा गव्हर्नमेंटचं हे तुम्ही तेरा तारखेच्या आत घ्या देसाई साहेबांना माझी हात जुडून विनंती तेराच्या नंतर आम्ही कुठलीही गोष्ट ऐकणार नाहीये आणि त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच म्हणून मराठा आणि कुणबी एकच हा सुद्धा कायदा दोन हजार ला झालेला आहे तो दुरुस्त करून तो सुरू करा परत तेरा तारखेच्या नंतर म्हणायला नको की तुम्ही ह्या मागण्यासह केशच्या मागण्यासह जी सगळ्या स्वरीच्या अंमलबाजवणी तिच्या व्याख्याबद्दल बोलले नव्हते मी बार बार सांगितलेलं सा सा की आम्ही दिलेल्या पाहिजे तरच माझ्या मराठा समाजाचा फायदा होतो होत नाही ती अंमलबजावणी आम्हाला मान्य नसणार सगळे सोयरीचा फायदा होणार सगळे सोयी बाबत निर्णय होणार असं सरकार नाही आणि आता तुम्ही असं म्हणताय की हे सगळं चालू आहे देणार ते टिकणार नाही जवळपास स्पष्ट दिसत आहे आता तुम्ही बोलताना सगळे स्वयंचे सरसकट मुद्दा काढा मधल्या काळात सरसकट हा शब्दच चर्चेतून बाद झाला होता आता तुम्ही आज आणले हे सगळे स्वयं कोर्टात जाणार या सगळ्या गोष्टी का नाही आणणार का नाही आणणार पहिल्या दिवसापासूनची सरसकटची मागणी ह्याच गिरीश माझे साहेबांनी सांगितलं होतं की त्यांचं लय पोट दुखत आहे हो म्हणे आणखीन एकळा शब्द वापरला होता त्यांनी मग हे मीडियात तिथं बसलेले होते मग सगळे सोय टिक्त म्हणण्यासाठी जेज पाठवणार तुम्ही आणि आता कायद्याची भाषा तुम्ही आम्हाला शिकवणार म्हणजे याचा अर्थ जेजला त्यावेळेस न्यायमूर्ती जे आले होते त्यांना कायदा कळत नाही असं आहे का गिरीश महाजन साहेबाला बरं त्यांनीच पाठवलेले चार न्यायमूर्ती होते ना हे देशातलं पहिलं आंदोलन असं की त्या आंदोलनाला जेजेस पाठवले सरकारनं त्याच्यात एक मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष जी गायकवाड साहेब पाठवले हो म्हणजे जे कायद्यात आरक्षण घालायचे तरतूद करते यांनाही कायदा करत नाही असं गिरीश महाजन साहेबांना म्हणायचंय का मग मा। मग तुम्ही ते पाठवले हो कशाला शब्द पण तुम्हीच देणार सगळे मराठ्यांची व्याख्या आम्ही सांगितले तसे तुम्हीच घेणार आणि आता टप्प्यात आल्यावर तुम्ही असं म्हणणार की ते टिकणार नाही याचा अर्थ ते सगळ्या सोयीची अंमलबाजवणी शंभर टक्के आहे परंतु गिरीश महाजन साहेबांनी तयारी केली ते टिकू द्यायचं नाही म्हणजे याचा आजच निर्णय की ते आरक्षण टिकून देणार नाहीत म्हणजे जसं की सोळा टक्के राणे समितीनं दिलं ते टिकू दिलं नाही यांनीच त्याच्यानंतर तेरा टक्के आरक्षण दिलं गायकवाड समितीनं तेही टिकू दिलं नाही आता मागास सिद्ध झालाय मराठा समाज दहा टक्के तरीही अगोदरच कोर्टात गेलेत याचा अर्थ हेच टिकू देणार नाहीयेत आणि ना आता हे टिकू देणार नाहीत क्लिअर झाले मग आमचं हक्काच आरक्षण आहे ना मराठा आणि कुणबी एकच आहे सिद्ध करायला काय लागतं माझ्याकुढे येऊन बसा नेमका मराठा आणि कुणबी एक नाही हे सरकार कशाच्या आधारावर म्हणतं माझ्या समोर येऊन सांगा तेरा तारखेच्या आत मी सिद्ध करून देतो मराठा आणि कुणबी एकच आहे महाराष्ट्रातलं नसता तुम्ही तरी सिद्ध करून द्या मराठा आणि कुणबी एक नाही आहे पण माझ्या समोर येऊन तिकडे मीडिया गप्पा ठोकू नका तिकडे बसू इथं समोर बसा मला सांगा कि मराठा आणि कुणबी एक नाही मी सिद्ध करून देतो मराठा आणि कुणबी एक सरसकट द्या ज्याला घ्यायचं ती घे इथं काय जोर जबरदस्ती नाहीये कोणाला ज्याला प्रमाणपत्र काढायचं कुणबी तो काढील ज्याला नाही काढायचं तो काढणार ज्याला मराठा म्हणून राहायचं तो मराठा म्हणून राहील ज्याला कुणबी म्हणून राहायचं तो कुणबी म्हणून राहील गोरगरीब मराठ्यांचं कल्याण होईल ज्याला घ्यायचं ती घेतील हैदराबादचं गॅजेट सुद्धा तेरा तारखेच्या आत लागू करा तुम्ही बदलू शकता आम्ही का बदलायचं नाही यांनी जे जे पाठवले हो होते त्यावेळेस हे सुद्धा स्वतः त्या बैठकीला होते महाजन साहेब सुद्धा सचिव यांनीच पाठवले हो सात मंत्री सुद्धा यांनीच पाठवले हो म्हणजे जे कायदे मंडळात कायदा तयार करते त्या विधानसभेचे त्या विधानमंडळाचे सदस्य तिथे आहेत सचिव तिथे अभ्यासक कायद्याचे आणले त्यांनी घटनेचे सुद्धा अभ्यासक त्यांनीच आणलेत आणि ते जर आता टिकत नाही म्हणतात याचा अर्थ आहे काय मग आम्हाला मराठा आणि कुणबी एकच आहे ना क्रमांकाला कायदा सांगतोय ओबीसीची ज्यावेळेस यादी झाली त्या यादीमध्ये मराठा आणि कुणबी एकच आहे कायद्यापेक्षा मोठं कोण ती घ्या सरसकट द्या तुम्ही हटला आता उडणार आहे म्हणून त्या मागलं आम्ही का हटायचं नाही हे बघ मी जिवंत आहे ना आतावर यांना यांच्यात ओबीसीत आरक्षण मराठ्यांना घातल्याशिवाय मी सोडतच मराठा समाजाला जाहीरपणा सांगतो आता एक कन्फ्युजन करायला लागला आपल्याला टेन्शन घेऊ नका सगळे सोयरे उडत नाही मराठा ही त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसी आहे मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मराठ्यांना ओबीसी आरक्षणात घातल्याशिवाय यांना सोडतच नाही यांनी कितीही आपल्यात कन्फ्युजन पसरायचे तयारी करू द्या कारण यांनी आता आंदोलन उभा करायला लावलंय कोणी करायला लावलं हे महाराष्ट्राला माहीत झालं त्यामुळे यांनी उभा केल्यामुळे आपला मराठा पुन्हा एक झाला यांना ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही यांनी जर नाही दिलं तेरा तारखेच्या नंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायची दोनशे अठ्याऐंशी पाडायचे हे ठरवलं जाणारे आपण बनू त्या टायमाला काय बनवून घेऊ असं की मुख्यमंत्र्यांचे पक्षाचे नेते तुमच्याकडे येतात आणि ते म्हणतात की सगळे सोयऱ्यासाठी आम्ही एक महिन्यामध्ये कारवाई करू आणि त्यात युतीत असलेले भाजपाचे नेते मात्र म्हणतात की ओबीसीतून देणं शक्य नाही या दोन पक्षाच्या दोन वाक्यांकडे तुम्ही आंदोलक म्हणून कसं पाहता तेरा तारखेपर्यंत तरी मी विश्वास ठेवून पॉझिटिव्हच बघणार एक आंदोलक म्हणून कारण त्या दिवशी बोलताना फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आणि शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे देसाई साहेबांच्या माध्यमातून की हे आम्ही देणार पण आणि टिकवणार पण त्यामुळे तुम्ही काळजी करू नका फक्त संवाद कमी झाला होता म्हटलं आम्हाला काय कुणी द्या आम्हाला पाहिजे आरक्षण हेच मराठी तुम्हाला डोक्यात घेऊन नसतील ना, पण नाही दिलं तर मराठी स्वप्नासाप केल्याशिवाय सोडणार आपण स्पष्ट बोललेलं आणि मी समाजाच्या बाजूने राहणार आहे मी कोणत्या सरकारच्या फिरकारच्या विरोधी पक्षाच्या भिक्षाच्या बाजूने राहणार नाही समाज जे म्हणत त्या बाजूने मी राहणार आहे कारण माझ्यासाठी समाज मोठा आहे हे स्पष्ट सांगितलेलं आहे आणि दुसरं सांगितलं मी बसणार नाही तेरा तारखेपर्यंत आम्ही आमची तयारी करणार आम्ही सुरू केलं दुसरं असं आहे की प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की हे दोघांना म्हणजेच ओबीसीना आणि मराठ्यांना भिडवत ठेवतील आणि हे विधानसभेपर्यंत भिडवत ठेवतील नाही मग पडून जाते भेड तर पडून जाते लोकसभेला वर धुऱ्या झाल्या विधानसभेला होते सोडणार नाही मी काय सांगितलं मी समाजाचा मी कोणाचाच नाही कितीही त्यांनी के प्रयत्न केले गोड बोलण्याचे विरोधी पक्षांना पण आणि सत्ताधाऱ्यांना पण त्यांना चुनूक आलेली मी कोणाचाच नाही मी माझ्या समाजाशी प्रामाणिक माझ्या समाजाला जर ओबीसीतून आरक्षण नाही दिलं सगळ्या स्वरेची अंमलबाजवणी देऊन दे जर नाही टिकिलं तर मराठा यांना कमीत कमी वीस वर्ष तरी रुळावर येऊन देणार नाही वीस वर्ष तरी रुळावर नाही येऊन देणार आम्ही वेळ पडले ना उमेदवार उभा नाही करणार पण धोका दिला म्हणून यांची पूर्ती जिरेले श्वास वाढणार नाहीत मग धोका दिला ह्या शब्दाखाली उमेदवार मराठा समाज उभा करणार नाही पण यांची पूर्ती जिरवणार कार्यक्रमच लावणाऱ्यांचा कारण आमचा काय राजकारण धंदा नाही पण खानदानी राजकारण्यांचं कार्यक्रम मध्ये कार्यक्रमच लावणार मग आम्ही मराठा समाज आक्रमक झालाय त्यांच्या वगैरे काय मला माहित नाही मी बघून घेऊन जे माहित नाही त्याच्याबद्दल चलो बस धन्यवाद एक असं तुमच्या गंभीर आरोप केलेला आहे की मराठा समाजाच्या तरुणा तुमच्या नादी लागून आत्महत्या केल्यात जाऊ दे मी म्हणला ना आम्ही त्यांना विरोधक मानत नाहीत त्यांनी त्यांचं आंदोलन करावं आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे मी आतापर्यंत राज्यात दहा महिन्यात एकाही धनगर बांधवांना नेत्याला बोललेलो नाही ग्रामीण भागातल्या एकाही ओबीसीच्या गावखेड्यातल्या बांधवांना मी दुखवलेलं नाही कधी आयुष्यात दुखवणार सुद्धा नाही कारण आम्ही त्यांना विरोधक मानलेलं नाही ज्या दिवशी विरोधक मानू त्या दिवशी बघू पण आजपर्यंत मानलेलं नाही आणि पुढे आम्ही त्यांना मानणार नाही कारण ही काळी लावून येणारा तिकडं बसलाय ते ती तिकडं बसतं मग राडी उडी टाकून आणि इकडे देत आमच्यात काड्या लावून मोकळं होतंय कारण त्यांचं आरक्षण आम्ही मागत नाही धनगर बांधवांचं वंजारी बांधवाच्या आरक्षणाला मराठ्यांमुळे धक्का लागत नाही ते एन टी मध्ये त्यामुळं आमचा त्यांच्यावर रोष नाही आता ते म्हणतात आम्हाला धक्का लागतोय आम्हाला धक्का लागतोय तुमचा आमचा काय संबंध नाही त्यांनी ही एवढी ताकद धनगर बांधवांना एसटीतून आरक्षण मिळवण्यासाठी लावावी आतापर्यंत धनगर बांधवांना आरक्षण सुद्धा मिळालं असतं आणि गोरगरीब धनगरांचं कल्याण सुद्धा झालं असतं पण आता त्यांना त्यांचा विचार लगला त्यांनी काय करायचं त्यांनी ठरवायचं मी आणि माझा समाज आमचं धोरण क्लिअर आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही पण लोकशाहीनं अधिकार दिलेला आहे त्यांनी त्यांचं आंदोलन करावं आमचं आम्ही करणार आहेत आमचं मानस सरकारशी मी हटत नाही कोणी येऊ दे we